नमस्कार मित्रांनो, तर आज आहे गौरी पूजनाचा दिवस. तर आता गौरी पूजनासाठी जाणार आहोत आम्ही, अं, आमच्या घरातील महिला. आणि आज आपल्या ध्रुवीचा म्हणजे माझ्या मुलीचा नवीन ओवसा आहे, जो कुमारिका ओवसा करतात तो. तर ती सुद्धा आता तयार होते आणि आता थोड्याच वेळात आप- आम्ही गौरी पूजनासाठी, गौरी काही लांब नाही, समोरच्याच घरामध्ये येतात आमच्या गंगा आणि गौर अशा दोन. तर तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. तर आता थोड्याच वेळात आम्ही निघून गौरी पूजनासाठी जाऊ. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे ही शिंपली भरून घेतलेली आहे पूजनासाठी आणि इथे ही सुपसुद्धा भरून घेतलेली आहेत गौरी पूजा जाण्यासाठी. नवीन अवस्था आहे ध्रुवीचा, त्यासाठी. इथे आमच्या समोरच्या घरातच गौरी आहे, त्याच्यामुळं गावातील इतर महिला सुद्धा इथे गौरी पूजनासाठी आता येत आहेत. बऱ्याचशा पूर्ण आमच्या वाडीतल्या महिला इथं गौरी पूजनासाठी येतात समोर. थोड्याच वेळात आपण जाऊ इथे, पण गौरीच्या इथे जाऊन येऊया, बघूया कोण कोण आलेत ओवसायला. हो झाले का ओवसून? चला जा.
आमच्या डिमांड आता आमच्या डिमांड नाही.
नाही, मी व्हिडिओ व्हिडिओच बनवतो. झालं ओवसून तुमचं? बघूया आता गौरी बसलेल्या आहेत आणि सर्वजण ओवसायला आलेले आहेत इकडे.
हो हो हो.
आता निशा हाय कर.
आला.
हाय.
हाय करायचं हाय. ए.
ते गौरी आहेत आणि या सर्व वहिनी गौरी ओवसायला आलेत. मामी हाय कर. हाय.
हे.
हाय. हे बघा, हे आमचे छोटे बांद्रे.
हा.
हा.
दाखवते सगळा उद्या दुसऱ्या दिवशी युट्यूबला युट्यूबला येऊ.
नाही जमलं मी आणवेल. नंबर घेऊन ठेवा तुझा. अरे माझ्याकडे नंबर नाही रे.
करा ग. चला चला सयानो, करूया तिची पूजा ग.
हाय काकी, हाय करा. मग अस्मिताचा नवीन ओवसा असेल ना? हा, अस्मिताचा नवीन ओवसा आहे. ते सुद्धा आले ओवसा ओवसायला गौरीजवळ. संदेश.
त्यामध्ये नारळ तसे घेतले एक इकडे एक तिकडे. बस बसत नाही सुतावर. हा क- एक सुपारी पण बाजूला ठेवा ती.
ऐकलं का?
बरं.
पहिलं तिचं होऊन जाऊ दे.
होय, पाच सुपारीचा घ्या आणि तिथे एक पाऊस बाजूला ठेवा ती. एक सुपारी बाजूला ठेवा.
घे घे काढते.
ध्रुवीचा ओवसा नवीन ओवसा आहे आणि हे दोन बंधू आहे ओवसा घेऊन निघालेत.
ए, नाही, ए, डोक्यावर घ्यायचं धर. हे मोठे आहेत. शिपल्या हा, त्या शिपल्या डोक्यावर घे.
चला, आता आमची घरची मंडळी ओसण्यासाठी येते.
एक देवाला ठेवा, गणपती ठेवा. आपला गणपती
नेहमी आप- आम्ही इथून नाही जाऊ आम्ही.
छान आहे सहावारीची.
मग बापच्या पप्पाला विचार.
ती पण नजर नाही पडत.
तो नाही ते बघ.
नाही ते काय बाय ते हळद कुंकू लाव तिथे.
तांदूळ सोड.
बाय
या गणपती गणपतीला परिचय.
आता अशी करायची
तू नंतर आठवणीत ठेव देवाच्या पुढे गणपतीच्या, मी देवाच्या पुढे ठेवून दिल्या. ते बायका होती इथे तेव्हा तिने देवाच्या
तांदूळ.
माई दोन नंबरला पकडा.
मी दोन तीन ह्यांना पकडले.
दुर्व्याची जुडी माई
तू बरोबर आहे, राहू दे.
देतीलच देवाना.
तिथं
माई तुम्ही ना तोच पाडा, सुपलीला पकडा.
हयाच ठेवा, हा हयाच
संध्याकाळी मग येतील बाई.
नाही, तेच ठेवून काकडी घेतल्या. ठेव तिथं. हा, बस दुर्वा बाजूला.
थांब थांब, पकडशील ना? मी ह्याच्यामध्ये काढतो, मी शॉर्टमध्ये काढतो व्यवस्थित.
चल इकडे.
मी पकडले.
खालचे.
मी दोन तिघांना
फुल घे बाई वरचं.
अथर्व, या अथर्व.
काकडीचा बॅग.
जाईल जाईल.
हाय, ओळखलंस की नाही?
काय झालं? अरे ते काढतायत, फोटोच काढतात.
सुये घ्यायला या, सुपर घ्यायला या.
या चला चला. ध्रुवीचा ओवसा झाला. आता ही सुप प्रत्येक गावातून नातेवाईकांकडे घेऊन जावं लागतील. ध्रुवी येते पाठून. चला, ओवसा करून झाला आमचा. थांब.
पाया पड.
आता आमच्या गणपतीजवळ ती पाया पडते.
काय ना रे.
आहेत माझ्याकडे आहेत.
इकडे बघ पप्पाची. अशी कर. आता पाया पड दे.
इकडे बघ.
माझ्याकडे दे. पप्पांकडे बघ.
इकडे काय बघत नाही.
आहेत ना जवळजवळचे ते देऊन टाकू.
हम्म, जवळ जवळ.
हां, म्हणजे कसं माहिती आहे, संध्याकाळी वेळ नको परत मग.
हम्म, तेच म्हणते माईना सोडून येते ना.
हम्म.
झाली बाय.
माझा पट्टा देऊ का?
कशाला?
कसा लावतात तो?
सगळं कडं बिडं पडलं.
असं इकडं काढायचा. माहिती लागली ह्या आणि देसाने त्यांचे सगळे फोटो काढा.
काय?
त्यांना बा त्या पोरांना पण बोलवा आणि देसा.
फोटो काढायचा.